Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे 3 विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
लोकप्रिय आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना महिला आघाडी, जिल्हा नांदेड.
आज मला नांदेड शहरातील महापालिकेचा आयुक्तपदाचा पदभार घेऊन एक वर्षाचा कालावधी उलटलेला आहे. मागील एक वर्षाचा आढावा घेतला असता ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते की ड वर्ग महापालिकेमध्ये असलेल्या अडचणीवरती मात करून आम्ही नागरिकांना काही फॅसिलिटीज देण्यासाठी आणि शहराची महापालिकेची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काम करू शकलो. त्यामध्ये मूलतः महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता मालमत्ता करामध्ये 15% वाढ करून 72 कोटीपर्यंत वसुली करणे, पाणीपट्टीमध्ये 50% वाढ करून 17 कोटी रुपयाची वृद्धी करणे, त्याचसोबत बांधकाम विकासकाकडून जे बांधकाम शुल्क मिळतं त्यामध्ये 50% वाढ करून 39 कोटीपर्यंत वसुली करण्यामध्ये आम्ही पात्र ठरलेलो आहोत. त्यासोबतच काबरानगर या ठिकाणचं शॉपिंग सेंटर पूर्ण करून आम्ही त्याचा सार्वजनिक लिलाव करून त्यामधूनही 4.5 कोटी रुपये प्राप्त केलेले आहेत. अशा पद्धतीने महापालिकेची जी आर्थिक घडी नीट करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले होते आणि त्यामध्ये यश आलेलं आहे. त्यामधील खर्चाचा विचार करता आपण इरिगेशनला आपण जे कच्चं पाणी उचलतो त्यासाठी 4.5 कोटी रुपयापर्यंत भरणा केलेला आहे. त्यासोबतच आपण प्रत्येक महिन्याला MSCBला जे 2.5 कोटीचं बिल देतो तेही रेग्युलर करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. त्यासोबतच आपण नागरिकांना दर्जेदार सुविधा देता याव्या यासाठी पाणी पुरवठ्यासारखी स्कीम जी आहे 167 कोटीची मंजूर करून आणलेली आहे. त्यामध्ये जी नागरिकांना आज रोजी 2 किंवा 3 दिवसाला पाणी मिळतं ते आपल्याला आमचे नियोजन आहे की ते प्रत्येक दिवशी नागरिकांना पुरेसे पाणी मिळलं पाहिजे, तर त्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याची निविदा प्रक्रियाही पूर्ण होत आहे. या पुढील वर्षामध्ये आम्ही नक्कीच महापालिका नागरिकांना डेली पाणी पुरवठा करण्यास सक्षम होऊ शकेल. त्यासोबतच आपण ज्या सांडपाण्यावरती प्रक्रिया करतो त्यामध्ये 5 MLDपर्यंत टर्शरी प्लांट करून आपण ते पिण्यायोग्य पाणी वापरण्याचं नियोजन केलेलं आहे. ते पाणी आपण डायरेक्टली नागरिकांना पिण्यासाठी जरी नाही दिलं तरी रेल्वे आणि बांधकाम व्यावसायिकांना वापर करण्यासाठी देणार आहोत. या पद्धतीनं आपण पर्यावरणाचाही वापर पर्यावरणाचं संवर्धनही करणार आहोत आणि अशा पद्धतीनं विनियोगही पाण्याचा वापर वाढवणार आहोत. त्यासोबतच आपण MSEBचं जे बिल भरतो त्यामध्ये आपल्याला पर्यावरणपूरक एनर्जी मिळावी यासाठी 15 मेगावॅट वीज निर्मितीचा प्रकल्प आम्ही बोंडार या ठिकाणी असलेल्या आमच्या जागेवरती उभा करण्याचा संकल्प केलेला आहे. त्याचसोबत 5 MLD 5 मेगावॅटपर्यंत आपण नेट मीटरिंगमध्ये प्रोजेक्ट करणार आहोत. त्यासोबतच आपल्या ज्या 25,000 स्ट्रीट लाईट्स आहेत त्याही आपण LEDमध्ये कन्वर्ट करायचा प्लॅन केलेला आहे. त्यामुळेही आपले 50% विजेची बचत होणार आहे. अशा पद्धतीनं आम्ही काम करत असताना मला आवश्यक असलेला स्टाफही आवश्यक असल्यामुळे सरळ सेवा भरती ही आम्ही सर्व तरुण मुलांसाठी महापालिकेची सेवेची संधी उपलब्ध करून देण्यासाठी अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, आपत्ती अग्निशमन असू द्या किंवा इंजिनिअरिंग असू द्या किंवा आरोग्याच्या असू द्या, nurse, paramedical force, paramedical staff यांची आम्ही भरती करणार आहोत आणि 190 पदांची भरती यावर्षी पूर्ण करणार आहोत. अशा पद्धतीनं पुढच्या वर्षाचंही नियोजन आम्ही केलेलं आहे आणि यावर्षीही आम्हाला महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीची सोयीसुविधा देण्यासाठी जे प्रयत्न केलेले होते त्यामध्ये यश आलेलं आहे.
रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.